नमस्कार मित्रांनो, तर चला तर आपण आलेलो आहे सप्तशृंगी गडावर वरती. तर आता मी चाललो आहे गाडी लावायला पार्किंगला. तर बघा, आता राईट साईडला पार्किंग आहे, खूप छान. आता दर्शन घेणार आहोत. तर इथं आता पार्किंगला नंबर लागेल आहे इथं. तर ते रोपवेचं स्टेशन आहे मित्रांनो. आता मी गाडी पार्किंगला पार्क करून तिकडे जाणार आहे. तर इथं मला आता चार्ज लागला 2 तासाचे 50, 3 तासाचे 100 असे चार्ज आहे पार्किंगचा. तर आता मी गाडीला जिथं जागा भेटेल तिथं लावेल. आता इथं पार्क करतो आहे मी. <coughs> तर इथं खूप छान जागा भेटली मला. आता मी इथं पार्किंग करतो. आता तर पार्किंग केली. आता इथं पार्कला लावली गाडी. तर आता मी गाडी लॉक करतो, पूर्ण गाडी लॉक करून. चला तर आता मी मंदिराच्या दिशेने जात आहे. तर बघा, असा म्हणजे कसं गार्डन वगैरे आहे पार्किंगच्या ठिकाणाहून वरती जायला. तर आबदाळ पण धुकं आलेलं आहे खूप. हे रोपवेचं स्टेशन आहे मित्रांनो. आता इथून रोपवेनं वरती जायचं आहे मंदिराला. हे पार्किंग बघा कशी आहे. तर आता धुकं पहा किती झालेलं आहे. <coughs> रस्त्याने आहे ना खूप गाड्या लावेल आहेत या बाकीच्या, आणि तिकडं पार्किंग पण आहे हे बा. तर आता मी मंदिराकडे चाललो आहे वरती, म्हणजे मंदिर वरती आहे. तर या धुक्यामुळं मंदिर पण दिसत नाही आहे, ढगाळ पूर्ण वातावरण झालेलं आहे. पाऊस पण आत्ता येऊन गेलाच आहे थोड्या वेळा पहिले, आम्ही यायच्या पहिले एक अर्धा पाऊण तासापूर्वी झाला वाटतं पाऊस. तर मंदिर काही दिसतच नाही आहे, एवढं धुकं झालेलं आहे. तरी मला रोपवे स्टेशनपाशी जायला 1 मिनिट लागेल साधारण. <coughs> तर बघा आता रस्ते बिस्ते खूप छान आहेत, मस्त. तर आता मी इथून मध्ये घुसणार आहे. इथं आहे रोपवेचं स्टेशन. एंट्री झाली आहे माझी आता इथं रोपवे स्टेशनमध्ये. तर बघा मित्रांनो, आता वरती आहे ना मंदिर आहे. आणि आता हे रोपवे स्टेशन आहे, इथं खूप गर्दी. एव्हा मंदिर दिसलं का मंदिर? तेव्हा ती मंदिर आता मी झूम करून दाखवतो तुम्हाला. तर मंदिर आहे ते वरती. <coughs> आणि आता इथं तिकीट काढायचं आहे रोपवेचं. तर आता मग तिकीट काढायचं आहे आणि मध्ये जायचं आहे. हे बा असं आहे, इथून तिकीट आहे बा, इथं तिकीट भेटतं, रोपवेचं तिकीट आहे. तर वरती जायला रोपवेला एका माणसाला 120 रुपये लागतात. तर इथं बा लेडीज कशा उभ्या आहेत, म्हणजे इथं स्टॉप आहे. आता मध्ये बसलं बस, आम्ही रोपवे निघली माझी. तर वरती निघलो आता आम्ही, रोपवेमध्ये बसून वरती चाललो आहे आता आम्ही. रोपवेमध्ये बसून आम्ही चाललो आता वरती.
हळूहळू हळूहळू. तर रोपवेमध्ये एवढी काही गर्दी नव्हती, आम्हीच होतो 2-4 जण आम्ही. आणि आता चालली आहे वरती. तर हे आमच्यासोबत आजी, आमची मावशी, आम्ही चाललो आता वरती मस्तपैकी गाडी रोपवे. पाठीमागं लोक पण आहेत याच्यामध्ये पण. पाठीमागं दिसतंय काय बाय, अशी रोपवे पाठीमागं पूर्ण, त्याच्यामध्ये गर्दी आहे, पाहिजे तेवढी नाही आहे पण मग आहे. तर आता चाललो आहे आम्ही, फक्त 1 ते 1 मिनटामध्ये आम्ही वरती आलेलो आहे. एकच मिनिट लागलेला आहे वरती यायला. आणि कोणी कोणी पायाने जाणारे लोक आहेत, पायऱ्यांनी. तिथे 506 पायऱ्या आहेत. तर पायऱ्यांनी जायसाठी आहे ना कमसे कम 2-2.5 तास लागतात. आणि शक्यतो आता रोपवे झाल्यामुळं लोक जास्त करून रोपवेनंच जात आहे. रोपवेनं गेल्यावर लवकरात लवकर. तर आता आम्ही आता मंदिरामध्ये आलेलो आहे. तर बा खूप गर्दी झाली, हे बा खूप गर्दी आहे, लाईन लागलेली आहे. सप्तशृंगीच्या मंदिरामध्ये, या दरबारामध्ये इतकी गर्दी आहे, खूप गर्दी आहे. तरी पण लोकांच्या हातात मोबाईल आहेत. खूप खूप इथं तर मंदिर तर देवाची त्यांची वा सप्तशृंगी आईचं दर्शन झालेलं आहे आमचं आता पूर्णपणे. बोल सप्तशृंगी माते की जय, बोल सप्तशृंगी माते की जय. आणि खूप परिसर हलहलून गेलेला आहे गर्दीने. खूप भाविक आलेले आहेत इथं, खूप गर्दी झालेली आहे. VIP रांग आहे, जनरल लोकांना पण दर्शन होतं. एव्हा एकदम मस्त दर्शन आणि आज आईचं रूप एकदम छान छान दिसत आहे आणि सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. सप्तशृंगी आईची जय हो, जय हो असं आहे. तर सर्वांनी आईचं दर्शन घ्यायचं आहे. मी याच्यामुळं जास्त वेळ व्हिडिओ ठेवलेला आहे. तर आता आपण मग रिटर्न, चला रिटर्न आणण्यासाठी आलेलो आहेत खाली. तर आता ही गाडी आलेली आहे आमची रोपवे इथं. <clears throat> दर्शन एकदम भारी झालं आमचं. आणि आता आम्ही खाली निघण्यासाठी, तर आमची गाडी आलेली आहे. तर बाकी काय मग, तर कसा वाटला आमचा प्रवास, तर काय वाटतं? चला तर आता गाडी आलेली आहे. तर आमचा प्रवास असा झालेला आहे एकदम सुख शांतीचा. आता मस्तपैकी रात्री आपलं रिटर्नला जायचं आहे आम्हाला. आता ही गाडी आलेली आहे, तर बसलो आम्ही आता गाडी, आता रिटर्नमध्ये चाललो आहे बघा. <clears throat> तर इकडच्या साईडला खूप कचरा टाकतात लोक, हे खाण्यापिण्याचं असं. आता पाऊस पण आलेला आहे थोडा. तर आम्ही आता खाली चाललेलो आहे, तर म्हणजे गडावरून खाली चाललेलो आहे रोपवेनं. आता रिटर्नमध्ये दर्शन व्यवस्थित झालेलं आहे आणि आता मस्त खाली चाललेलो आहेत आम्ही. तर रोपवेमध्ये परत आम्ही अशी पण शूटिंग घेतली. काय बाई, इथं आलो, उतरलो आता आम्ही रोपवेच्या खाली बघा. तर खूप पाऊस चालू आहे आणि आता मी गाडी आणायला चाललो आहे. पण मग खूप पाऊस असल्यामुळं मग मला गाडीकडे पार्किंगला जायचं होतं. मग एक जणाची छत्री घेतली मी आणि गाडीकडे जात आहे. <clears throat> पार्किंगला गाडी लावायला असल्या कारणाने, पण पाऊस खूप जोराचा झाल्यामुळं मग या हा असा आहे. तर आता मी चाललो आहे गाडी यायला.
तोपर्यंत जाऊन येईपर्यंत तर पूर्ण इकडं पाणी पाणी झालेलं आहे. या बा तिकडं माझी गाडी लावेल आहे, तेव्हा ती व्हाईट कलरची गाडी दिसते का, ती माझी गाडी. आता मी तिथं जाणार आहे आणि आता ती गाडी घ्यायची आहे आपल्याला आणि इथं पेमेंट पण करणार आहे आता. तर आता गाडी काढतो मी मित्रांनो मी आणि आपल्या आपल्या मस्त तिकडे जातो. फॅमिली आहे तर फॅमिलीला घेणार आहोत आम्ही. छान प्रकारे दर्शन झालेलं आहे, खूप छान. पण पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही, फुल पाऊस पाणी साचलेलं. तर आता मी एक्सिट होत आहे इथून. हे बा राईट साईडला टर्न आलेला आहे. तर आता या बा आता इथून निघत आहे. हे बा रस्ते खूप छान बांधलेले आहेत पार्किंगहून बाहेर निघताना, एकदम भारी रस्ते आहेत. तिथं पार्किंगची सुविधा आहे, मस्त जेवणाची सुविधा आहे तिथं, खूप छान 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 जेवायला पण आहे. हा पण मग पैसे देऊन बरं का, तुम्हाला वाटेल फुकट <clears throat> फुकट हे नाही, अजून तिथं होणार आहे, ट्रस्टचं जेवण होईल. पण मग हे बाकी तर वडापाव, पावडे, भजे हे ते सगळं होतं. तर मला आता आमचं दर्शन झालेलं आहे ना, आता आम्ही निघलो आहे पुढं. तर आता कसं आहे माहिती आहे का, सप्तशृंगीच्या गडावर जाऊन दर्शन घेतलेलं आहे आम्ही आणि खूप छान मन प्रसन्नित होत आहे माझं. आणि सर्वांनी यायचं आहे बरं का सप्तशृंगी.